आणि म्हणून जे पत्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी बच्चू भाऊंना जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो. माननीय श्री ओमप्रकाश उर्फ bachchu kadu, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालील प्रमाणे आपणास आश्वासन देत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी तीस जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की सहा मंत्र्यांनी बच्चूभाऊंबरोबर व्ही सीवर चर्चा केलेली आहे. त्या मंत्री महोदयांशी देखील आज मी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलंय की बच्चूभाऊ ज्या दिवशी मुंबईमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बच्चूभाऊंना जी आवश्यक बैठक आहे ती देखील बैठक मुंबईमध्ये लावण्यात येईल, असं आश्वासन देखील या सहा मंत्र्यांनी दिलेलं आहे.